सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथे ना थोडीशी खिचडी लावलेली आहे. तर आमच्या बाजूच्या ताई ना, तर त्याची काही तब्येत थोडीशी ठीक नाही, तर मग त्यांना मी फोन लावला होता. तर त्यामध्ये मला थोडीशी खिचडी लावून म्हणजे बनवून देसाल, तर इथं मग मी त्यांच्यासाठी ना खिचडी बनवलेली आहे. तर म्हटलं ती गरम गरम आहे ना, तर मग मी त्यांना देऊन देते. तर चला इथं व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर जरूर व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर चला मी आता इकडे खिचडी ना ताईकडे देऊन देते. तर इथं मी त्यांच्यासाठी ना एकदम सिंपल पद्धतीनं अशी खिचडी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा, लसण आणि टमाटर ॲड केलेलं आहे आणि तुपामध्ये बनवून दिलेली आहे. तर चला मी ताईंना ती थोडीशी देऊन देते. हे दही बनवलं मी. बस
बस बस बस बस बस बस. साखर आता थोडीशी टाक.
पकड.
कसं दही?
हाय कर.
हाय.
पप्पी दे एकाशी. तर इथं देवांशले दही खायचं होतं, कारण देवांश आज घरीच आहे, स्कूलमध्ये नाही गेलेला, कारण त्याला जीवावर आलं होतं, सकाळी उठलाच नाही तो लवकर. तर मग मी बसवाल्या दादांना फोन करून दिला की त्याला घ्यायला येऊ नका, तर मग ते दादा काही त्याला आले नाही. तर तो आज घरीच आहे, तो स्कूलमध्ये नाही गेलेला. तर त्याला दही खायचं होतं ना, तर मग इथं मी त्याला दही देऊन दिलेले आहे. एकदम ताजं ताजं दही बनवते ना घरी, घरीच बनवते दही, बाहेरून विकत नाही आणत. तर त्याला खूप आवडतं दही. तर मग आता सध्या तर दररोज बनवणं सुरू आहे दही. तर इथं आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे, चांगलंच ऊन तापायला लागलेलं आहे. थोडीशी सकाळी थंडी वाजते, पण दुपारून आहे ना खूप ऊन म्हणजे गरम होतं आहे. तर इथं म्हटलं चला माठ आहे ना, तर हा माठ मी मागच्या वर्षीच आणलेला आहे. तर मी 2 दिवस झाले तो पाण्यामध्ये भरून ठेवलेला होता. तर इथं मग मी तो परत स्वच्छ धुवून घेतला आणि म्हटलं आता याच्यामध्ये पाणी भरून घेऊ. तर इथं मग मी सगळं म्हणजे त्याचं व्यवस्थित धुवून काढलेलं आहे. तर इथं तुम्हाला ही एक पाईप दिसत असेल छोटासा हा. तर इथं हा पाईप आहे ना मी डायरेक्ट फिल्टरलाच लावून देत असते. तर याचं जे समोरचं टोक आहे ना तर ते त्याच्यामध्ये जात नव्हतं, तर मी याला थोडंसं आहे ना असं साळून घेतलेलं आहे चाकूच्या साहाय्यानं. तर मग ते व्यवस्थित आता त्या फिल्टरच्या जे पाईप आहे ना तर त्याच्यामध्ये व्यवस्थित जाते. म्हणजे जी तोटी आहे ना फिल्टरची तर त्याच्यामध्ये व्यवस्थित तो पाईप बसतो. तर इथं मग मी त्याला थोडंसं असं ॲडजस्ट करून घेत असते, थोडंसं दोरीच्या साहाय्याने इथं बांधून घेते. म्हणजे नेहमी नेहमी आपल्याला, कारण याचं काम दररोज पडणार, कारण दररोज माठ भरल्या जाणार, तर मग हे दररोज आपण असं करू शकत नाही. तर इथं मग मी आता सध्याचं हे इथं कायमचं फिट करून दिलेले आहे. हा पाईप आहे ना व्हाईटवाला, तर तो इथं मग मी एका दोरीच्या साहाय्यानं असा बांधून घेतलेला आहे. फिल्टरचं पाणी जेव्हा माठात टाकलं जातं ना तर मग ते खूप त्रास होतो असं जर टाकायचं म्हटलं तर. मग हे कसं आपल्याला सोपंही जातं आणि आपलं कामही लवकर होतं. म्हणजे एकदा कॉक चालू करून दिला फिल्टरचा की त्याच्यामध्ये ते पाईप टाकून द्यायचा आणि भरल्याच्यानंतर मग आपल्याला लक्षात यायचं, लक्ष ठेवायचं थोडंसं की भरला का नाही पाहण्यासाठी. तर इथं मग मी आता व्यवस्थित त्याची जी घडूशी आहे ती व्यवस्थित घासून घेतली. त्याच्यावरती मी एक प्लेट ठेवत असते आणि त्याच्यावरती मग माठ ठेवत असते. तर हा मागच्या वर्षीच आणलेला माठ आहे, कारण चांगला होता ना, तर मग ह्या वर्षी काही आणला नाही, कारण हा एकदम नवीनच आहे मागच्या वर्षी आणलेला. तर म्हटलं जाऊ द्या ह्या वर्षी आपण ह्या वर्षी यातलंच पाणी पिऊ आणि वाटल्यास तर मग पुढच्या वर्षी नवीन घेऊन येऊ समजा, पण चांगला असला तर मग कशाला टाकून द्यायचा. तर चला इथं मग मी माठ भरायला ठेवून दिलेला आहे. तर इथं हे लोणी ना मी सकाळी बनवून ठेवलेलं होतं, याची काही प्रोसिजर मी तुमच्यासोबत शेअर केली नाही. तुम्हाला जर याची पूर्ण प्रोसिजर पाहायची असली ना तर तशी मला कमेंट करून सांगा, मी तुमच्यासोबत नक्की ते शेअर करणार. इथे मी दुधावर जी साय येते ना तर ती जमा करून ठेवलेली असते. तर मग ती रात्रीच काय केलं मी त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकून ती बाहेर काढून ठेवलेली होती आणि सकाळी हाताच्या साहाय्यानं चांगलं फेटून घेतलं. 10-15 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं हाताच्या साहाय्यानं. त्याच्यानंतर असा लोण्याचा गोळा तयार होतो. याच्यामध्ये थंड पाणी ॲड करायचं. तर इथं मग मी सकाळी उठल्याच्या नंतर हेच काम केलं, त्याच्यानंतरच मग बाकीच्या कामांना सुरुवात केली. तर इथं मग मी ते लोणी ना गॅसवरती ठेवून दिलेलं आहे तूप बनवण्यासाठी. तर इथं कसं मग ते बनवायला ठेवलं तर सहसा म्हणजे तिथंच थांबावं लागतं, नाही तर मग काय होतं आपल्या लक्षात नसलं तर मग ते जास्त लाल होऊन जातं. तर इथं मग मला किचनमध्येच थोड्या वेळ थांबायचं होतं. तर मग हे खूप दिवसापासून आहे ना जे प्लॅन्ट लावलेले मी किचनमध्ये तर ते खूप खराब झालेले होते. तर म्हटलं चला इथं आता आपण असल्यामुळं मग म्हणजे हे कामही होऊन जातं. तर इथं हे याच्यामध्ये ना दुसरा प्लॅन्ट लावलेला होता, तर तो फार सुकून गेला होता, म्हणजे असं जळाल्यासारखा झाला होता. तर मग मी तो काढून टाकला आणि त्याच्यामध्ये हे दुसरं एक छोटंसं असं झाड लावून दिलेलं आहे.
तर याचे पानंही ना खूप गळायला लागले. मी ते 2-3 दिवस झाले लावलेले, तर त्यातले पानं पूर्ण गळून गेलेले. तर जे दिसत आहेत ना तुम्हाला, तर ते नवीन पालवी आलेली त्याला आणि बाकीचे जे अगोदरचे पानं होते ना तर ते पूर्ण गळून गेले. तर इथं मग मी काही मनी प्लांट लावलेले, जे घरात लावलेले मनी प्लांट असताना तर ते खूप छान होतात, असे हिरवे हिरवे दिसतात. तर इथं मग मी सगळे ते स्वच्छ धुवून घेतले, कारण झाडांना पण थोडंसं आपण स्वच्छ धुवून घेतलं ना तर झाडांची चांगली ग्रोथ होते. तर इथं मग मी पूर्ण ते व्यवस्थित झाडं धुवून घेतले आणि थोडं थोडं मग त्याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करून दिलेलं आहे. आणि हा मनी प्लांट लावलेला आहे ना ह्या कपमध्ये, तर इतका छान झालेला आहे तो, असा हिरवा हिरवा आणि लांब पण झालेला आहे, म्हणजे त्याची वाढ पण झालेली आहे. तर चला इथं मी हे स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यानंतर मी ज्या प्लेट ठेवलेल्या आहे ना, बऱ्याच म्हणजे 2-3 झाडांच्या खाली मी प्लेट ठेवलेल्या आहे, तर त्या प्लेटसुद्धा व्यवस्थित धुवून घेतल्या. परत मग जिथल्या तिथं ते व्यवस्थित ठेवून दिलेले आहे. तर इथं मी अधूनमधून आहे ना तूपसुद्धा असं चमच्याच्या साहाय्यानं थोडंसं ढवळून घेत होते. तर चला इथं जो किचनमधला जो कोपरा आहे पलीकडच्या साईडचा, तर तिथं मला थोडंसं म्हणजे सजावट करायची होती. कारण काय होतं, आपण जेव्हा किचनमध्ये थोडेसे असे बदल करतो ना तर आपल्या मनाला खूप प्रसन्न आणि आपल्याला काम करण्याचा सुद्धा हुरूप येतो आणि छान वाटतं. थोडेसे अदलबदल करत राहिलं ना किचनमध्ये तर प्रसन्न वाटतं घरामध्ये. म्हणजे किचनमध्ये कसं आपण जास्त वेळ घालवतो, ज्या सगळ्या लेडीजचा जास्त वेळ आहे ना किचनमध्येच जातो. तर इथं मग थोडंसं आपण असे अदलबदल करत राहिले तर आपल्या मनालाही छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं ही बॉटल आहे ना सॉसची होती, तर त्याच्यामधला सॉस संपलेला होता. तर मग मी ती पूर्ण क्लीन करून घेतली. त्याच्यावरचं जे रेफर होतं ना तर ते काढून टाकलं आणि त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यामध्ये पाणी भरलं आणि त्याच्यामध्ये मनी प्लांट लावून दिलेला आहे. तर छान वाटत होतं तो कोपरा असा, म्हणजे पाहता क्षणी छान वाटत होता, प्रसन्न वाटत होतं तिथं पाहिल्याच्यानंतर. तर आपण असे अदलबदल थोडेफार करायलाच पाहिजे किचनमध्ये. तर इथं हे काम करता करता तोपर्यंत माठसुद्धा भरून झालेला होता. तर एवढा आपला म्हणजे पाणी टाकण्याचा वेळ वाचतो, म्हणजे एकदा लावून द्यायचं, फक्त थोडंसं अधूनमधून पाहायचं भरला का तर. तर चला मी आता याच्यावरती झाकण ठेवून देते. आणि इथं किचनमधले सगळे कामं करेपर्यंत इथं तूपसुद्धा बनून तयार झालेलं होतं. तर हे बघा इतकं छान तूप झालेलं होतं. आणि थोडंसं मी करताना ना असं लालसर तूप करत असते, म्हणजे ते खायला ना असं खरपूस लागतं, म्हणजे खमंग लागतं, तर आणि चव पण छान लागते. तर इथं एवढं मोठं तूप निघालेलं होतं, जवळपास 3 पाव तूप असेल हे, कारण अर्ध्याच्या वरती डब्बा भरलेला होता तुपाचा. आणि त्याच्यानंतर आहे ना इथं आज म्हणलं चला एकदम ताजं ताजं तूप बनवलेलं आहे ना, तर आपण मूग डाळीचा हलवा बनवूया. तर इथं मग मी काय केलं, जवळपास अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली. तर इथं मी ही मूग डाळ स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेतली आणि थोड्या वेळ इथं मी निथरत ठेवलेली होती, म्हणजे पुरणाच्या चाळणीमध्ये, म्हणजे पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून थोडंसं पाणी निथरत ठेवलेलं होतं, थोडीशी चांगली सुकू द्यायची ती आणि तूपसुद्धा गाळून ठेवलेलं होतं. तर इथं जवळपास हे बघा अर्ध्याच्या वरती डब्बा आलेला होता, तर जवळपास 3 पाव तूप निघालेलं होतं. तर चला इथं चांगली डाळ आहे ना म्हणजे सुकून झालेली होती. तर थोडंसंच पाणी म्हणजे जवळपास 2-3 चमचे असतील पोहे खायच्या चमच्यानं तेवढं पाणी निथरलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी काय केलं, गॅस सुरू केला आणि त्याच्यावरती कढई टेकवली आणि त्याच्यामध्ये जी स्वच्छ डाळ धुवून घेतलेली होती ना तर ती डाळ त्याच्यामध्ये ॲड केली. जेव्हा तुम्ही घरी डाळ बनवता ना, म्हणजे घरची डाळ असली ना तर नाही धुतली तरी चालेल, पण ही कशी किराणा दुकानातून आणलेली होती ना, म्हणजे जेव्हा किराणा भरला तेव्हा आणलेली मूग डाळ आहे, तर त्या डाळींना कसं पावडर लावलेली असते, तर त्याच्यामुळं मग ती स्वच्छ धुवून घेतली. इथे आपल्याला ही मूग डाळ ना भाजून घ्यायची, तर ही भाजताना चांगले म्हणजे गॅस कमी ठेवायची आणि चांगली भाजून घ्यायची, म्हणजे तिचा जी कच्चटपणा आहे ना तर ते कमी होऊन जातो. तर इथं मग मी ती भाजून घेतली, थोड्या वेळ थंड होऊ दिली आणि मिक्सरच्या पॉटमध्ये एकदम आपल्याला रवाळ असं ते ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि इथं मी काजू बदाम आहे ना ठेचून घेतलेले आहे, तुम्ही कट करून घेतले तरी चालेल, कारण आम्हाला ठेचूनच आवडतात. आणि त्याच्यानंतर मग मी काय केलं, ते डाळ होती ना तर ती ग्राइंड करून घेतली आणि त्याच कढईमध्ये परत तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये काजू बदाम मी आता काजू बदाम ही ना चांगले तळून घ्यायचे, म्हणजे खाताना छान लागतात. तर इथं मग मी ते तुपामध्ये तूप गरम झालेलं होतं ना तर तुपामध्ये ॲड केले आणि इथं चांगले ते तुपामध्ये परतून घेतलेले, चांगले लालसर होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. तर इथं काजू बदाम तळून झालेले. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये काय केलं, एक चम्मच आहे ना त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड केलं आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच रवा ॲड केला त्याच तुपामध्ये. तर इथं तुम्ही जर तुकडे तुकडे केलेले असतील काजू बदामचे तर ते काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ आणि 2 चमचे त्याच्यामध्ये रवा ॲड करायचा आणि तो चांगला तुपामध्ये भाजून घ्यायचे ते दोन्ही पदार्थ. आणि त्याच्यानंतर जे आपण मूग डाळ ग्राइंड करून घेतलेली होती ना तर त्याची पिठ्ठी त्याच्यामध्ये ॲड करायची, ते सुद्धा तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची, म्हणजे चांगली लालसर सगळे पदार्थ चांगले भाजून घ्यायचे. जर भाजण्यामध्ये थोडीशी जरी कसर राहिली तर हा मूग डाळीचा हलवा आहे ना खायला कचर कचर लागतो आणि त्याची स्मेल वेगळीच येते. तर ते व्यवस्थित भाजून घ्यायचे, कमी गॅसवर भाजायचं, गॅसची फ्लेम कमी ठेवायची. इथं मला पाक बनवायचा होता तर इथं मी जवळपास त्याच्यामध्ये ना छोट्या ग्लासच्या साहाय्यानं 1.5 ग्लास पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये एवढी मोठी साखर टाकली. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला गोड कमी बनवायचा असला तर साखर कमी टाकायची आणि जास्त गोड बनवायचा असला तर तुम्ही त्याच्यामध्ये साखर जास्तीची ॲड करायची. तुम्ही इथं गुळाचा वापर जरी केला तरी चालेल. तर तुम्हाला इथं दिसत असेल तुपामध्ये जे पूर्ण साहित्य आपण टाकलेलं होतं तर त्याला असं तूप सुटलं पाहिजे तोपर्यंत ते भाजायचे, म्हणजे कमी गॅसवर. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर त्या पूर्ण साहित्याला असं तूप सुटलेलं आहे, म्हणजे त्या पूर्ण मूगडाळीला असं तूप सुटलं पाहिजे. त्याच्यानंतर पाक बनवायला ठेवलेला होता ना तर तो पाक बनवून तयार झालेला होता. म्हणजे आपल्याला काही पाक असा परफेक्ट बनवायचा नाही, फक्त साखर विरघळून घ्यायची. त्याच्यानंतर मग मी तो पूर्ण पाक आहे ना त्याच्यामध्ये ॲड करून दिलेला आहे. जर तुम्हाला थोडंसं कमी वाटला तर मग तुम्ही म्हणजे थंड पाणी थोडंसं ॲड केलं तरी चालेल. तर इथं मग मी चांगला तो परतून घेतलेला आहे त्या साखरेच्या पाण्यामध्ये, म्हणजे जो पाक बनवलेला होता ना तर त्या पाकामध्ये. तर इथं मग मी चमच्याच्या साहाय्यानं पूर्ण ते व्यवस्थित काढून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवलेले आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं 5-10 मिनटं. तर इथं तुम्हाला दिसत असेल इतका छान हलवा झालेला होता. पूर्ण हलव्यानं म्हणजे तूप सोडलेलं होतं.
जोपर्यंत हलवा असा तूप सोडत नाही तोपर्यंत समजून घ्यायचं की हलवा थोडासा अजून बनायला वेळ आहे. तर जेव्हा असं तूप सोडलं जातं ना हलव्यानं, तर समजून घ्यायचं की हलवा बनून तयार झालेला आहे. तर इथं छान असा हलवा बनून तयार झालेला आहे.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be
तर चला ताईंनो, तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा असा मूग डाळीचा हलवा खायला एकदम टेस्टी लागतो, घरातल्या सगळ्यांना, लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडतो. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.